पूर्ण नाव?
महादेव खंडारे.
गाव?
रिटर्न.
बर. तुम्हाला घरकुलाचा लाभ भेटला म्हणा?
नाही.
हो.
काहून काहून भेटला नाही तर 2 वर्ष झालं साहेब, काय दिले.
बर.
मला काय अजून घरकुल आलं नाही. मला लेक नाही, सून नाही, नातूही एक लहान.
बर. सरकार तर म्हणते सगळ्यात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजेत.
सरकारनं म्हणलं होतं तुमचंच आलं आधी, पण मला दिलंच नाही अजून, काहीच नाही. घर पडाय झालं आता, ते राहिलेलं पडते अंगावर साहेब.
आता किती वर्ष झाली असं घर आहे?
हे 10 वर्ष झाले असंच आहे घर.
असं का?
हो.
बर. ग्रामपंचायतकडे कागदपत्र दिले का?
हो, ग्रामपंचायत कागदपत्र दिले, तीनदा दिले मी.
हां. अजून
पण अजून आला नाही लाभ मला काय.
काय म्हणतात सध्या?
नाही म्हणतात सध्या, म्हणतात तुमचं नावच नाही आलं.
कोणाकोणाला भेटले तुम्ही गावात?
मी सगळ्याला भेटली गावात.
असं का? बर.
हो.
आलंच नाही म्हणतात.
साहेबाले भेटली.
बर बर.
ग्रामपंचायत जाऊन आलंच नाही म्हणतात.
आलंच नाही म्हणतात. 2 वर्ष झाली कागदपत्र येऊन.
गजानन आरुले भेटली, सगळ्याला भेटली गावातल्या.
बरं बरं बरं.
म्हणतात तुमचं नावच नाही आज आलं, आता येईल. आता मेल्यावर येईल का साहेब? हो.
बरं.
मला कशाचाच लाभ नाही ना. आता हे घर अंगावर पडाय झालं मग आपल्या.
ग्रामसेवकाला भेटल्या का?
आता पडलं तर त्याच्या खाली मरील बाप्पा. दुसराच मला आधारच नाही, लेक नाही, नवरा नाही, सून नाही. बिन माय बापाचं लेकरू वागवायला लागली मी.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील रिठद या गावी अशा अनेक महिला, विधवा महिला आहेत. यांना अद्यापपर्यंत घरकुलाचा लाभ मिळाला नाही. 2 वर्षापासून कागदपत्र दिले, परंतु अद्यापही त्यांचा पाठपुरावा ग्रामपंचायतच्या माध्यमातून करण्यात आला नाही. याबाबतची दखल ग्रामविकास अधिकारी, गटविकास अधिकारी, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व DRDचे अधिकारी यांनी याबाबतचे अहवाल संबंधित पंचायत समिती तथा ग्रामपंचायतकडून मागून संबंधित विधवा महिलांना प्रथम प्राधान्य देत त्यांना न्याय देण्यात यावा ही अपेक्षा. इंडियन न्यूजसाठी रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील.
नजीक जा, ऐसा घुमाएगा थोड़ा पत्थर ऐसा.
खाली बरोबर.
कपडे तर बस बस बस.
चूल घे इकडून.
आता तिकडे टाकू डायरेक्ट.